दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
पनवेलमध्ये घरगुती भांडणाच्या रागातून एका व्यक्तीने समोरून वेगात येणाऱ्या गाडीसमोर स्वतःला झोकून द्यायचा प्रयत्न केला. त्यामुळे पनवेल भागात एकच खळबळ माजली होती. घरातील भांडणाचा राग डोक्यात घेऊन व्यक्तीने हे कृत्य केलं असल्याचं चौकशी दरम्यान लक्षात आलं आहे. घरगुती भांडणाचा राग येऊन एक इसम समोरून वेगात येणाऱ्या गाडीसमोर उभा राहिला होता. वाहतूक पोलिसांच्या प्रसंगवादनामुळे हा अनर्थ टळला आहे. मिळालेल्या माहितीनुसार सोमवारी वाहतूक विभागाचे उपनिरीक्षक संजीव शिंदे, पोलीस हवालदार संजय गावडे, पोलीस शिपाई प्रफुल्ल पोकळे, चालक हवालदार सुरेश झिंजे सायन पनवेल महामार्गावर वेग मर्यादा ओलांडणाऱ्या वाहनांवर कारवाई करत होते. त्याचवेळी रस्त्याच्या मधोमध उभा राहून एक इसम वेगात जाणाऱ्या वाहनासमोर स्वतःला झोकून देण्याचा प्रयत्न करत होता. ही बाब लक्षात येताच वाहतूक पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली आणि त्या व्यक्तीचे प्राण वाचवले. प्रसंगाचे गांभीर्य ओळखत वाहतूक विभागाच्या कर्मचाऱ्यांनी सदर घटनेबद्दल खुलासा केला आहे. याबाबत विचारणा केली असता या व्यक्तीने घरच्या समस्येला कंटाळून स्वतःला संपवण्याचे प्रयत्न करत असल्याचं सांगितलं आहे. मुलांशी भांडण झाल्याने आपण हे टोकाचं पाऊल उचलल्याचे या व्यक्तीने सांगितलं. त्यावर वाहतूक पोलिसांनी समज दिल्यानंतर संबंधित व्यक्तीच्या कुटुंबियांशी संपर्क करण्याचा प्रयत्न केला गेला. हवालदार संजय गावडे यांनी त्या व्यक्तीला आधार देत त्यांचे नाव आणि पत्ता विचारला. चंद्रकांत निवृत्ती यादव असे या व्यक्तीचं नाव आहे. यादव हे कळंबोली येथील रहिवासी आहेत. पोलिसांनी यादव यांच्या पत्नीला फोन करून बोलावून घेतले. या प्रकरणामुळे पनवेल परिसरात एकच खळबळ माजली आहे. lokshakti लाईव्हसाठी साहिल रेळेकर, पनवेल.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.